नमस्कार. यावर्षी चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जन्मोत्सव 12 एप्रिलला शनिवारी असणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये चैत्र पौर्णिमेच्या निमित्ताने कुळाचार कसा करावा, जो अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आपला कुळधर्म जेव्हा आपण करत असतो, आई भगवतीची सेवा करत असतो, त्याचा सगळ्यात महत्त्वाच्या भागाची माहिती आज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. तसंच पौर्णिमेला कोणत्या गोष्टी करू नये हेही आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची उत्तरं नक्की मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 12 चैत्र पौर्णिमा आहे. चैत्र महिन्यामध्ये अतिशय महत्त्वाचा दिवस, याच दिवशी हनुमान जन्मोत्सव पण आहे. तेव्हा आता आपण पौर्णिमा कधी सुरू होणार आहे बघा. 12 तारखेला 3:32 पहाटे पौर्णिमा सुरू होणार आहे आणि 13 तारखेला पहाटे 5:52 ती संपणार आहे. आता उदयतिथीनुसार आपल्याला 12 तारखेलाच पौर्णिमा साजरी करायची असते. कुळाचार कुळधर्म 12 तारखेलाच करायचा आहे आणि मेन म्हणजे सत्यनारायणसुद्धा 12 तारखेलाच आपल्याला करायचा आहे. आपण कुळाचार कुळधर्म कसा करावा बघा. चैत्र नवरात्री सुरू झाली होती. आपण चैत्र प्रतिपदा ते चैत्र नवमीपर्यंत दुर्गाष्टमीच्या बऱ्याच काही सेवा आपण केल्या, पण काही ना काही कारणाने राहून गेल्या. म्हणजेच काय, देवीची ओटी भरायची राहून गेली, हवन करायचं राहून गेलं, देवीचा कुळाचार करायचा राहून गेला. काही महिलांना मासिक पाळी असेल, सुतक विटाळ यामुळे सेवा राहून गेल्या असतील तर तुम्ही या चैत्र पौर्णिमेला या सेवा निश्चितच करू शकता. काही घरात असं असतं की चैत्र नवरात्रीमध्ये काही पाळलं जात नाही किंवा चैत्र महिन्यात काही पाळलं जात नाही किंवा घटस्थापनासुद्धा केली जात नाही, सेवाही केली जात नाही. पण जरी तुमच्याकडे ही प्रथा असो किंवा नसो, या चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला कमीत कमी आई भगवतीची सेवा तरी करणं महत्त्वाचं आहे. काहीही करणं नाही शक्य झालं तर चैत्र पौर्णिमेचा हा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आता या दिवशी जर मासिक धर्मसुद्धा असेल तर अर्थात तुम्हाला सेवा करता येणार नाही, पण मासिक धर्माचा 5वा दिवस आहे तर तुम्ही त्या दिवशी मात्र ही सेवा निश्चितच करू शकता. आता आपण सेवा बघूया. आई भगवती तुमची कुळदेवी कुठलीही असली तरीसुद्धा आपल्या कुळदेवीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. घरात तरी एका बैठकीत आपल्याला श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आवर्जून ही सेवा दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. जरी शनिवार असला तरीसुद्धा कसं तरी ॲडजस्ट करा आणि तुम्हाला सत्यनारायण पण करायचा आहे. हा दिवस खरा तर सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा आहे, कारण या दिवशी आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची असते आणि आपल्या कुळधर्माची, आपल्या कुळदेवीची सुद्धा सेवा करायची असते, कुळाचार करायचा असतो. तर मैत्रिणींनो, आता श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पारायण काही कारणानं नाहीच शक्य झालं तर मग अशा वेळी तुम्ही सिद्धिका स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे, जो 11 वेळा सिद्ध कुंजिका स्तोत्राचं तुम्ही पठण करा, त्याला दुर्गा पाठाचं फळ मिळतं असं म्हटलं जातं. तर याचा अर्थ असा नाही की दुर्गा सप्तशती पाठ करायचा नाही, ज्यांना शक्य नाही त्यांनी हा उपाय करायचा आहे. देवी महात्म्य किंवा श्री दुर्गा सप्तशती पाठ जरी केला तरीसुद्धा त्यांनी सिद्ध कुंजिका स्तोत्राचं एकदा वाचन पठण करायचं आहे. कुंकुमार्चन बघा, या दिवशी कुळदेवीच्या टाकाला, कुळदेवीच्या फोटोवर, श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. मूर्ती असेल तर मूर्तीवर सुद्धा तुम्ही करू शकता. देवीच्या पायापासून ते मस्तकांपर्यंत कुंकुमार्चन करत जायचं असतं. समजा माझ्याकडे टाक आहे तर आता तुम्ही ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः, ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे नमो नमः असं म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करायचं आहे. थोडक्यात काय की देवी आईला, आई भगवतीला आपल्याला कुंकवाचा अभिषेक करायचा असतो. तर ही सेवा अजिबात चुकवायची नाही आहे. त्या दिवशी ही सेवा घरात झालीच पाहिजे. मग तुमच्याकडे मी जसं सांगितलं की तुमच्याकडे श्रीयंत्र असेल त्याच्यावर करा, देवीचा टाक असेल, मूर्ती असेल, फोटो असेल, जे काही असेल त्याच्यावरती कुंकवाचा अभिषेक तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. अतिशय महत्त्वाची सेवा आहे जी तुम्हाला सेवा चुकवायची नाही. दिवसभरात अगदी तुम्ही कधीही करू शकता. जर तुमचे चैत्र नवरात्रीत हवन करायला तुम्हाला जमलं नाही तर चैत्र पौर्णिमेला हवन आवर्जून करा आणि जरी आधी केलं असेल तरी परत पौर्णिमेला हवन करायला काहीही हरकत नाही. देवीची ओटी तुम्ही जर भरली असेल तर चालेल, पण जर भरली नसेल तर तुम्ही काय करायचं आहे बघा, एका सवाष्णीची ओटी भरायची आहे आणि एक स्त्री जेवू घालायची असते. आमच्याकडे ती पद्धत आहे, तुमच्याकडे नसेल किंवा असेल तरी तुम्ही घालू शकता. सवाष्णी जेवू घातल्यानं काहीही वाईट होत नाही. आमच्याकडे हे करत नाहीत, मग मी केलं तर चालेल का? देवी तिथून एकच असते आणि देवीची सेवा केल्याने आपलं कधीही वाईट होणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी पुरणाच्या आरत्या पण केल्या जातात. आता प्रत्येक ठिकाणी आरत्यांचा पण वेगवेगळा प्रकार आहे बघा. काही ठिकाणी कणकेचे दिवे केले जातात तर काही ठिकाणी पुरणाचे सुद्धा कणकेचे दिवे, पुरणाचे दिवे फुलवाती करून केल्या जातात. तर ही सेवाही तुम्ही करू शकता. आधी गणपती बाप्पाची आरती करायची, मग नंतर दुर्गा देवीची आरती करायची. या पद्धतीने कुळाचाराचा भाग असतो. आता आमच्याकडे हे केलं जात नाही, मग आम्ही काय करू शकतो? तर तुमच्याकडे जर पुरणाचे दिवे केले जात नाही तर साधे जे काही तुपाचा दिवा असतो किंवा निरंजन असतं ते सुद्धा तुम्ही आई भगवतीची आरती लावून करू शकता. आपल्याला खूप करावंसं वाटतं पण घरातील लोकं परमिशन देत नाहीत, काही हरकत नाही, पण त्याला पर्याय पण असतो की जर तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करू शकला नाही तर आई देवी भगवतीची ओटी भरा किंवा दुर्गा सप्तशती पाठ करायचं किंवा हवन करायचं, तुम्हाला जे काही शक्य होईल त्या तुम्ही सेवा या ठिकाणी करू शकता.
आम्ही सगळ्या सेवा सांगितल्या की तुम्हाला नेमकं काय करायचं आहे. आता ज्यांना ओटी भरणं शक्य नाही अष्टमीला, त्यांनी आवर्जून चैत्र पौर्णिमेला आई भगवतीची, तुमच्या कुळदेवीची ओटी भरण्याचा प्रयत्न करा. ओटी भरा. आता या दिवशी सवाष्णी भोजन करायचं असतं, म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही कुळाचार करता तेव्हा तुमच्याकडे एक सवाशीण आली, अगदी दोन आल्या तरीसुद्धा तुम्ही त्यांचा मानसन्मान करा आणि त्यांची ओटी भरा. काही नाही तर ब्लाऊज पीस घ्या, तांदूळ घ्या, सुपारी, 1 रुपया, हळकुंड, खारीक, बदाम या गोष्टी ठेवा आणि एक खोबऱ्याचा तुकडा किंवा वाटी ठेवा. त्यांची तुम्ही ओटी भरा. माझ्याकडे येणारी स्त्री तर ही माझी कुळदेवी आहे, त्या पद्धतीने तिचा मानसन्मान करा. आणि बघा, या सगळ्या गोष्टी करून आई भगवतीची कृपा निश्चितच आपल्यावर राहते. सांसारिक अडचणी प्रचंड प्रमाणात असतात आणि त्यातून मार्ग मिळावा म्हणून हा सगळा कुळाचार, कुळधर्म करायचा असतो. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण बघा, शारदीय नवरात्र उत्सवामध्ये शेवटच्या दिवशी घटाला आपण लवंगाची माळ अर्पण करत असतो. तर या दिवशी सुद्धा चैत्र पौर्णिमेला लवंगांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. आता ती कशी करायची? लवंग घेताना अखंड घ्या, एक दोरा घ्या किंवा पांढरा घ्या, तुमच्याकडे दोरा असेल तर, नसेल तर कलावा असेल तरी चालेल. तर त्या दोऱ्याला एक एक लवंग घेऊन गाठ बांधायची आणि अशी 11 लवंगांची माळ आई भगवतीला, तुमच्याकडे मूर्ती असेल, टाक असेल, फोटो असेल, तर काही असेल तर त्याला तुम्ही अर्पण करा. अर्थात लवंगाची माळ आई भगवतीला अर्पण करायची असते. तर तुम्हाला दुर्गाष्टमीला, नवमीला शक्य नसेल तर या दिवशी आवर्जून ही सेवा करा, ही सेवा चुकवू नका. आता ही माळ अर्पण केल्यावर ही माळ दुसऱ्या दिवशी म्हणजे 13 तारखेला तुम्ही निर्माल्यात टाकून देऊ शकता. कुळदेवीची सेवा प्रत्येक स्त्री करू शकते. दिवसभरात तुम्ही या सेवा कधीही करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी काही गोष्टी करणं वर्जित असतं, नाहीतर त्याचे वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतात. तर या पौर्णिमेचं महत्त्व काय आहे, कुठले उपाय करायचे, कुठल्या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या ते पाहूयात. पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे आणि त्यानंतर चंद्र पाहिल्यानंतर हा उपवास सोडायचा आहे. आणि पौर्णिमा तिथी जी आहे ती माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित असते. कुंकुमार्चन हे श्रीसूक्त म्हणत किंवा नवार्णव मंत्र म्हणत आपल्याला लक्ष्मीचा महालक्ष्मी अष्टकम म्हणत कुंकुमार्चन करायचं आहे. तुमच्या आयुष्यातील आर्थिक, शारीरिक, मानसिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी पौर्णिमा तिथीला तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन नक्की करा. आपल्या सगळ्या दुःखांपासून मुक्ती मिळते आणि भरभरून सुख आपल्या आयुष्यामध्ये येत असतं. तर बघा, प्रत्येक महिन्यामध्ये पौर्णिमा तिथी येते. प्रत्येक महिन्याला तुम्ही या सर्व गोष्टी करू शकता. आता पौर्णिमेच्या दिवशी कुठले उपाय केले गेले पाहिजेत? तर बघा, मानसिक शांततेसाठी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, चंद्रदेवांना मनापासून साखर अर्पण करायची आहे आणि मनापासून चंद्रदेवांना प्रार्थना करायची आहे. यानंतर माता लक्ष्मीला खीर अर्पण करायची. कुठलीही खीर तुम्ही अर्पण करू शकता. शक्यतो जी भाताची म्हणजे तांदळाची खीर आहे तर ती माता लक्ष्मीला पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरावर प्रसन्न होते आणि आपलं घर सोडून ती कुठेही जात नाही. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, तुळशीजवळ तुम्हाला तुपाचा दिवा लावायचा आहे. यामुळं माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त होतो. तुळशी हे माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि त्यामुळं आपल्याला भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे. तर त्यामुळं दररोज तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे तुळशीजवळ. तर बघा, तुम्ही जर विसरला असाल, तुम्हाला सवय नाही आहे तर ही सवय करून घ्या आणि नाही जमत तर तुम्ही कमीत कमी पौर्णिमेच्या दिवशी तुळशीजवळ तुपाचा दिवा संध्याकाळी तुम्हाला लावायचा आहे. यानंतर पिंपळाच्या झाडामध्ये बघा साक्षात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळं पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला पिंपळाच्या झाडाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, प्रदक्षिणा मारून पाणी अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर तिथे एक तुपाचा दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाची सेवा ही पौर्णिमेच्या दिवशी झालीच पाहिजे. यामुळं आपल्या जीवनातील खूप मोठमोठे संकट जी आहेत ती दूर निघून जातात असं मानलं जातं. यानंतर पौर्णिमेच्या दिवशी कुठल्या गोष्टी करू नयेत हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. भलेही तुम्ही एका साईडला सेवा नाही करत, काही उपाय नाही करत, पण पौर्णिमेला सत्यनारायण करत नाहीये, पण मग काही चुका करू नका. बघा, पौर्णिमेच्या दिवशी कोणाचेही वाईट चिंतू नका, कोणाशीही भांडू नका, कोणाला काहीतरी अपमानग्रस्त असे शब्द वापरू नका, त्यांचा अपमान करू नका, घरातल्या मोठ्यांशी वादविवाद करू नका, त्यांना काहीतरी तुम्ही शिवीगाळ वगैरे घाणेरडे शब्द वापरू नका आणि घरातल्या स्त्रीचा तर अपमान अजिबात करू नका. बऱ्याचशाच घरांमध्ये सवय असते पुरुषांना वगैरे की ते घरातल्या स्त्रीला अगदी घाणेरड्या, अगदी खालच्या पातळीचं वगैरे ते बोलत असतात. तर हे अतिशय चुकीचं आहे. तुम्ही कितीही आज मोठे असाल तरी याचे वाईट परिणाम भोगावेच लागतात, कारण घरातील स्त्री ही माता लक्ष्मीचं स्वरूप असते. तर त्यामुळं घरामध्ये या दिवशी काहीतरी वादावाद कटकटी होणार नाहीत याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. नाहीतर भविष्यामध्ये याचं मोठं नुकसान भरपाई आपल्याला 100% करावी लागेल. काहीतरी वाईट दिवस, अगदी बघा, दिवस फिरायला कधीही वेळ लागत नाही. तर त्यामुळं आपल्याला आपल्या चुकांची शिक्षा याच जन्मामध्ये भोगावी लागते, एवढं तुम्ही नक्की लक्षात ठेवा. यानंतर चैत्र पौर्णिमेच्या दिवशी हनुमान जन्मोत्सवसुद्धा आहे, त्यामुळं चुकूनसुद्धा तामसिक अन्न, त्यामध्ये मद्यपान वगैरे तुम्ही अशा गोष्टींचं सेवन करायचं नाही आहे, कारण या दिवशी हनुमान जन्मोत्सव असल्यामुळं मांसाहार वगैरे करणं या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत, नाहीतर खरंच याचे खूप वाईट परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. मारुतीरायासुद्धा जे आहे ते सुद्धा नाराज होतात आणि माता लक्ष्मी नाराज होते आणि मग याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तर मैत्रिणींनो, यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला शक्यतो जास्त वेळ झोपायचं नाही आहे. घरामध्ये लहान मुलं, वयस्कर लोकं यांचं आपण समजू शकतो, पण आपल्यासारखे व्यवस्थित ठणठणीत असणाऱ्या लोकांनी दुपारी झोपू नये. सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मी भगवान विष्णूंची सांगितल्याप्रमाणे सेवा करायची आहे. पौर्णिमेच्या दिवशी दान करायला अजिबात विसरू नका. यथाशक्ती जे जमेल ते तुम्ही दान करा. कोणाला ग्लासभर पाणी द्या, हे सुद्धा पाणीदान सुद्धा सगळ्यात मोठं दान आहे. अन्नदान करा, काहीतरी 5 रुपये 10 रुपये तरी द्या. पौर्णिमेच्या दिवशी दान करायलाच पाहिजे. यामुळं पितरांचा सुद्धा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तामसिक अन्न वगैरे, मद्यपान, मांसाहार वगैरे या गोष्टी आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहेत. माता लक्ष्मीला नैवेद्य अर्पण करायचा आहे. घरामध्ये धूप दीप लावायचा आहे. तसंच या गोष्टीमुळे काय होतं बघा, माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. मुख्य दरवाजावर रांगोळी काढायची, स्वस्तिक चिन्ह काढायचं, छोट्या छोट्या गोष्टी केल्यानंतर खरंच आपल्या घरामध्ये स्वतः आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटतं. आणि पौर्णिमेच्या दिवशी चुकून सुद्धा तुळशीची पानं तोडू नका, कारण मी जसं सांगितलं भगवान विष्णूंना तुळशी अतिशय प्रिय आहे आणि तुळशी हे माता लक्ष्मीचं रूप आहे. तर त्यामुळं तुळशीची पानं अजिबात तुम्हाला या दिवशी तोडायची नाहीत आणि दररोजसुद्धा संध्याकाळी कधीही तुळशीची पानं स्त्रियांनी तोडू नयेत. यामुळे माता लक्ष्मी खरंच खूप नाराज होते आणि मग त्याचे वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तसंच उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. पौर्णिमेला पाण्यामध्ये चिमूटभर हळद व खडेमीठ टाकून आपल्या घरातील फरशी पुसून घ्या. पौर्णिमेच्या रात्री दह्याचं सेवन करू नये, यामुळे चंद्रदोष निर्माण होतो आणि चंद्रदोषामुळे मग आर्थिक नुकसान जे आहे, आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये यायला लागतात. आणि असं पण रात्री दही खाल्ल्यामुळे आरोग्यासंबंधित सुद्धा ज्या समस्या आहेत त्या आपल्याला जाणवायला लागतात, त्या निर्माण होतात. तर त्यामुळं दही हे संध्याकाळी शक्यतो खाऊच नये आणि पौर्णिमेच्या दिवशी तर अजिबात खायचं नाही. तर बघा, अशा काही गोष्टी आहेत. आपल्याला पौर्णिमेचा दिवस अतिशय महत्त्वाचा असतो, माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्यातल्या त्यात ही चैत्र पौर्णिमा आहे. तर त्यामुळं या दिवशी हनुमान जन्मोत्सवसुद्धा आहे. आपल्याला या दिवसाचा संपूर्ण फायदा होईल. तर बघा, असा हा अगदी साधा सोप्या पद्धतीने दिवस जो आहे तो साजरा करायचा आहे. तर मैत्रिणींनो, काही गोष्टी करायच्या आहेत, तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.